श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदला दिवस तो असतो अमावस्येचा. यालाच दीप अमावस्या असं सुद्धा म्हणतो किंवा आषाढ अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर दिव्यांची अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं आणि बरेच लोक याला गटारी अमावस्या असं सुद्धा म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की दीप अमावस्येला आपण दिव्यांची पूजा कशी करायची आहे, का करायची आहे, काही नियम आहेत की जे आपण पाळायलाच हवेत, ते कसे पाळायचे, कोणते नियम आहेत. त्याचबरोबर या दिवशी बरेचसे लोक मांसाहार करतात, तर या गोष्टी योग्य आहेत का, या तिथीला मांसाहार करणं योग्य आहे का, करावा की नाही करावा, ही सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याचा आदला दिवस ही अमावस्या येत असते आणि याच्यामुळे आपण सर्व दिव्यांची पूजा करत असतो. आता दिवे कोणते कोणते, आपल्याकडे कोणत्याही धातूचे दिवे असू द्यात, तांबे, पितळ, अगदी मातीचे दिवे असतील तर त्यांचीसुद्धा या दिवशी आपल्याला पूजा करावीच लागते. आणि जसं दिवाळीला आपण सर्व दिव्यांनी आपलं घर लखलखीत करतो, त्याच पद्धतीने दीप अमावस्येला सुद्धा आपल्या घरातील सर्व दिवे स्वच्छ करायचे असतात आणि ते सर्व दिवे जे आहेत त्यांना तेल घालून, वात घालून लावायचं असतं आणि त्याच दिव्यांची पूजा करण्याचा दिवस म्हणजे दीप अमावस्या. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांचा हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण असतो. दीप अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्या. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगांमध्ये आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्व आहे. मांगल्य, समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी आपण दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी करतो. आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्मीयांच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. पावसाळ्यात कमजोर झालेल्या पचनक्रियेला देखील चालना देण्यासाठी, मजबूत करण्यासाठी ही दीप अमावस्या दिव्यांच्या माध्यमातून आपल्याला प्रेरणा देऊन जाते आणि म्हणूनच आपण दीप अमावस्या साजरी करत असतो. तर कशा पद्धतीने आपण दिव्यांची पूजा करायची आहे? सर्वप्रथम आपल्या घरामध्ये जे कुठे तुम्ही दिवे ठेवलेले असतील तर ते सर्व दिवे काढायचे आहेत. सर्व म्हणजे जे काही तुमच्याकडे धातूचे असतील, मातीचे असतील तर ते सर्व दिवे, अगदी चांदीचे, तांब्याचे, पितळेचे, जे कोणते दिवे तुमच्याकडे आहेत ते सर्व दिवे जे आहेत ते काढायचे आहेत.
गरम पाण्यामध्ये टाकून त्यांना स्वच्छ करायचं आहे. तसं तर आपण दिवे ठेवायचे म्हटलं की ते व्यवस्थित साफसफाई करूनच ठेवतो, पण त्याच्यानंतर पुन्हा काढल्यानंतर त्यांना स्वच्छ करायचं आहे, स्वच्छ पुसायचे आहेत आणि आपल्या देवघरासमोरच आपण यांची मांडणी करायची आहे. आता देवघरासमोर जर जागा नसेल तर आजूबाजूला पण त्याच ठिकाणी जवळ जिथे शुद्धता असेल, जिथे चांगलं वातावरण असेल घरामध्ये, त्या ठिकाणी आपल्याला हे दिव्यांची मांडणी करायची आहे. देवासमोरच शक्य असेल तर तिथे करा. एक पाट मांडायचा आहे, त्या पाटाच्या भोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे. पाटावरती सर्व दिवे मांडायचे आहे आणि त्या सर्व दिव्यांखाली आपण आसन ठेवायचं आहे. आसन म्हणून काय ठेवू शकता तर फुलांच्या पाकळ्या किंवा मग तांदूळ म्हणजे अक्षता ठेवू शकता, पण बिना आसनाचे दिवे ठेवू नका. एकाच पाटावरती सर्व दिवे आजूबाजूला मांडले तरी हरकत नाही. आपण थोडंसं डेकोरेशन करू शकता आणि नसेल शक्य तर आपल्या मर्जीप्रमाणे आपण फक्त दिवे ठेवूनसुद्धा त्यांची पूजा करू शकतो. फक्त दिवे ठेवत असताना त्यांना आसन म्हणून आपण अक्षदा ठेवाव्यात किंवा मग फुलांच्या पाकळ्या ठेवाव्यात किंवा मग एखाद्या एखाद्या प्लेटमध्ये प्रत्येक दिवा तुम्ही ठेवू शकता. तर त्या सर्व दिव्यांना काय करायचं आहे, हळद कुंकू गुलाल व्हायचा आहे, फुलं वाहायची आहेत, वस्त्रमाळ शक्य असेल तर ती वाहायची आहे. नंतर हे सर्व दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. नंतर आपल्याला ह्याच दिव्यांना हात जोडून नमस्कार करायचा आहे. असं म्हटलं जातं की दिव्यांची पूजा केली तर आपल्याला खूप फायदा होतो, महालक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, घरामध्ये सुख शांती लाभते, तसेच आपल्यावरती सदैव महालक्ष्मीची कृपा देखील राहते. आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार व ज्ञानरूपी प्रकाश आपल्या आयुष्यात यावा यासाठी या दिव्यांची पूजा आपण आषाढी अमावस्येला करायलाच हवी. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही दिव्यांची पूजा कराल तर ही पूजा कोणत्या वेळेमध्ये करायची, दिवसभर कधीही तुम्ही ही पूजा करू शकता, पण संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ आणि अंधार पडण्याची वेळ जी असते त्या वेळेला आपण हे दिवे लावले तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. आणि आपल्याला त्यावेळी हा श्लोकसुद्धा म्हणायचा आहे, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. हा जो श्लोक आहे आपल्या सर्वांना माहीत आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये म्हटला जात असेल, नसेल म्हटला जात तरीसुद्धा या दिवशी शुभं करोती आपल्याला म्हणायचीच आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळी शुभं करोती म्हटलीच गेली पाहिजे. त्याचबरोबर दीप अमावस्येच्या दिवशी शंकर, पार्वती आणि त्यांचे पुत्र असलेले कार्तिकेय यांची पूजा केली जाते. अनेक लोक या दिवशी शंकरासाठी व्रतही ठेवतात, तशीही देखील जुनी परंपरा आहे. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा मग पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करतात आणि या दिवशी पितृपूजासुद्धा केली जाते. दीप अमावस्येला तर्पण केलं जातं आणि पितरांना पुरणाचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो.
अतिशय प्रसिद्ध अशा गरुड पुराणाच्या मते आषाढ अमावस्या हे व्रत जे लोक करतात, पूजा करतात, दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोष आणि पापांपासून मुक्ती मिळत असते. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने प्रत्येकाने दान केलं तर ते सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. दीप अमावस्येच्या दिवशी पिंपळ असेल, केळी असेल, लिंबू असेल, तुळशी असेल या झाडांची रोपे लावण्याला सुद्धा महत्त्व दिलं जातं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, या दिवशी माशांना पिठाचे गोळे खायला द्यायचे आहेत. त्याच्यामुळे आपले पितृदोष जे असतात ते नष्ट होत असतात किंवा मग कमी होत असतात. आपल्या अनेक ठिकाणी दीप अमावस्येच्या सायंकाळी शुभं करोती म्हटल्यानंतर लहान मुलांना ओवाळण्याची देखील प्रथा आहे. घरातील इडापिडा टळून आणि मुलांवरची सुद्धा इडापिडा टळून अज्ञानाचा नाश होऊन ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये पडावा असं या ओवाळण्याच्या मागचा हेतू असतो. त्याच्यामुळे आपण प्रत्येकाने जेव्हा मुलांना ओवाळाल त्याच्या जेव्हा तुम्ही शुभं करोती म्हणाल संध्याकाळच्या वेळी तर त्याच्यानंतर आपल्या मुलांना नक्की ओवाळायचं आहे. त्यांच्यावरची इडापिडा जावी म्हणून किंवा मग त्यांच्यामधलं अज्ञान जावं किंवा घरामधलं सर्व अज्ञान जावं आणि आपण प्रकाशाकडे जावं, सर्व आयुष्य आपलं सुखी व्हावं यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. दीप अमावस्या जी आहे ती 4 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे, कारण श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे 5 ऑगस्टला, म्हणून आदल्या दिवस जो आहे तो 4 ऑगस्टचा या दिवशी आपण दीप अमावस्या साजरी करायची आहे. दीपपूजनाची एक कथासुद्धा आहे, जर ती कथा तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवेल. तर ती कथा जी आहे ती कथासुद्धा आपल्याला या दिवसामध्ये ऐकायची आहे. तर या सगळ्या गोष्टी करत असताना बऱ्याच ठिकाणी बघा आपण संध्याकाळच्या वेळी आपली दीप अमावस्या, दिव्यांची पूजा वगैरे करत असतो, मुलांना ओवाळत असतो, घरामध्ये सर्व निगेटिव्हिटी निघून जावी म्हणून सर्व प्रयत्न करत असतो आणि बऱ्याच ठिकाणी त्यावेळी मांसाहार केला जातो, कारण श्रावण मासात विविध सण उत्सवांची रेलचेल होणार असते. संबंध महिनाभर अनेक जण मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य करतात. सणाचं पावित्र्य राखावं यासाठी धर्मशास्त्राने मानवी मनावर घातलेलं हे एक बंधन आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की महिनाभर जे खायचं प्यायचं नाही ते महिना सुरू व्हायच्या आदल्या दिवशी चापून चुपून खायचं. अशातच श्रावण महिना सुरू होणार म्हटलं की बरेच जण व्रतस्थ राहतात आणि डॉक्टर जेव्हा पथ्य म्हणून दिवसातून एक वेळा जेव्हा असं सांगतात त्याचा अर्थ असतो की आहारावरती नियंत्रण आणा. मात्र आपण आपल्या सोयीने दोन्ही वेळचं जेवण एकाच वेळी ताटात वाढून घेणार असू तर त्या पथ्याचा कोणत्याही प्रकारचा उपयोग होत नाही. हाच नियम धर्मसंस्कृतीने मानवी मनावर घालण्यासाठी निदान महिनाभरासाठी शाकाहार करा असं सुचवलं आहे. घरातील गृहिणींमुळे तरी शाकाहाराचे व्रत पाळले जाते, परंतु मद्यपींना पिण्यासाठी कोणतेही निमित्त चालतं.
ते आनंद झाला म्हणून पितात, दुःख झालं म्हणूनही पितात. अशात एक महिनाभर व्रतस्थ राहायचे म्हणजे महिनाभराचा कोटा पूर्ण करण्याचे आयते निमित्त चालून आल्यासारखं त्यांना वाटतं. अशा मुठभर लोकांनी आषाढ अमावस्येला गटारी अमावस्या घोषित करून स्वतःच गटारात लोळण्याचे जणू परवानाच मिळवला आहे आणि म्हणून ते गटारी अमावस्या साजरी करत असतात. पण ही आपल्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तींसाठी ही गटारी नाही तर गतहारी अमावस्या असते. हे असं वागणं म्हणजे आपणच हाती राखून आपल्या संस्कृतीचे वाभाडे काढण्यासारखं होतं. आपली संस्कृती आपल्याला आयुष्याच्या उत्कर्षाचे धडे देते. आषाढ अमावस्येला चंद्राची अनुपस्थिती असली म्हणून काय झालं, श्रावण मासाच्या स्वागतासाठी शेकडो दिव्यांचा प्रकाश ती उणीव पूर्ण करेल अशी खात्री देते. हा आपल्या आयुष्यासाठी खूप मोठा गूढ संदेश आहे की जेव्हा आपल्या आयुष्यात काळोखाचे साम्राज्य पसरते तेव्हा उदास न होता पंतीच्या ज्योतीने का होईना तो दिवस साजरा करावा, तरच आपल्याही आयुष्यामध्ये श्रावण नक्कीच सुरुवात होईल. अशा उदात्त विचारांनी युक्त असलेल्या आपल्या संस्कृतीला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची खबरदारी घेणं किंवा जबाबदारी घेणं ही पूर्णतः आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून उद्या कोणी तुम्हाला विचारलं की यंदा गटारीला काय विशेष, तर त्यांना खडसावून आपण सांगायचं आहे त्या दिवशी दिव्यांची आवस आहे तर गटारी नव्हे. या दिवशी घरातले दिवे उजळून त्याची पूजा करायची असते. तसेच दिव्यांचे तेज आपल्या कुलदीपकाला म्हणजेच मुलांना लाभावं म्हणून त्याच दिव्याने आपल्या मुलांना सुद्धा ओवाळायचं असतं. या दिवशी आपण मातीचे दिवे किंवा मग इतर धातूंचे दिवे ज्या पद्धतीने बनवतो, तर हे सर्व दिवे ओवाळण्यासाठी आपण 5 दिवे जे आहेत ते कणकेचे 5 किंवा 7 दिवे बनवायचे आहे आणि ह्या दिव्यांनी, कणकेच्या दिव्यांनी सर्व दिव्यांना ओवाळायचं आहे. त्याचबरोबर आपली जी लहान मुलं आहे, मुलगा असो मुलगी असो, त्यांना आपण त्याच दिव्यांनी ओवाळायचं आहे. धर्माची, परंपरांची, नित्यमूल्यांची जपवणूक आपण करायची आहे. आज आपण जे वागणार आहोत त्याचे अनुकरण आपली पुढची पिढीसुद्धा करत असते आणि त्यांच्यासमोर योग्य तेच आदर्श ठेवले पाहिजे, योग्य तेच संस्कार जे आहेत ते ठेवले पाहिजे. शेवटी धर्मच धर्माचं रक्षण करतो, तर मग आपणही धर्मरक्षक बनायला हवं. आणि यंदाची जी अमावस्या येत आहे, आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या, तर या अमावस्येला आपण मांसाहार करून किंवा मग व्यसन करून कुठे पडू नये, तर आपल्या दिव्यांची पूजा करावी, आपल्या घरातील वातावरण शुद्ध कसं राहील याकडे लक्ष द्यावं, आपल्या मुलांचं कल्याण कसं होईल किंवा येणारा श्रावण महिना आपल्या सर्वांना चांगला कसा घालवता येईल, संपूर्ण महिनाभर शुद्ध वातावरण आपल्या घरामध्ये कसं ठेवता येईल याकडेच विशेष लक्ष द्यायचं आहे. अमावस्या तिथी म्हटलं की आपण खूप सारे प्रयोग घरामध्ये करत असतो, उपाय करत असतो. संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये आपल्याला कापूर जाळायचा आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी, नकारात्मकता घेऊन आपल्याला पुढच्या श्रावण महिन्यामध्ये प्रवेश करायचा नाही. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये ज्या काही खराब वस्तू असतील, जुनी पाणी घड्याळं असतील किंवा जुनी पाणी अशा काही गोष्टी असतात की ज्या आपण कधीच वापरत नाही पण आपण त्या जपून ठेवलेल्या आहे, तर या सर्व गोष्टी आपल्याला अमावस्या येण्याच्या अगोदरच फेकून द्यायच्या आहे. की श्रावण महिन्यामध्ये जेव्हा आपण प्रवेश करत आहोत तर श्रावण महिन्यामध्ये कोणतीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये नसावी, संपूर्ण वातावरण स्वच्छ असावं. कोणतेही जुने पुराणे कपडे असतील जे तुम्हाला ठेवायचे नाहीत किंवा जुन्या पुराण्या काही अशा वस्तू असतील की ज्यांचा तुम्हाला काही उपयोग नाही, अशा वस्तू गरिबांना द्या किंवा मग फेकून द्या, तुम्हाला नाही हव्या आहेत. पण उगीचच घरामध्ये कचरा करून ठेवण्याला कुठलाही अर्थ नाही. यामुळे निगेटिव्हिटी जास्तीत जास्त घरामध्ये पसरत राहते, माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत नाही. या कारणामुळे ज्या काही अशा गोष्टी असतील तर त्या आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे, घराची थोडीफार तरी स्वच्छता करायची आहे. असं म्हटलं जातं की अमावस्या तिथीला आपण जर जाळी जळमटं काढली तर कोणत्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या घरामध्ये उरत नाही. आणि म्हणून आपण अमावस्येच्या अगोदरच या सर्व गोष्टी क्लीन करून ठेवा आणि अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी काही जाळी जळमटं असतात तर ती जाळी जळमटं आपल्याला काढायची आहे. घर जे आहे ते स्वच्छ ठेवायचं आहे. कोणत्याही अशा वस्तू आहेत की ज्या तुम्हाला नको आहेत तर त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला काढून टाकायच्या आहे. त्याचबरोबर अजून आपण श्रावणामध्ये बरेचसे नियम पाळतो. बरेच जण कांदा लसूण खात नाही, कांदा लसूण वर्ज्य मानला जातो. तर कांदा लसूण तुमच्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये असेल किंवा मग किचनमध्ये असेल तर ते लवकरच बाजूला करा, कारण अनावधानाने आपण या वस्तू ज्या आहेत तर त्या लगेचच वापरायला घेतो, आपल्या लक्षात राहत नाही. तर त्या घरामध्ये नसल्या म्हणजे बाजूला असल्या तर आपण त्या लवकर घेणार पण नाही. आणि त्याचबरोबर जे कोणी नॉनव्हेज खातात, ज्यांच्या घरामध्ये मांसाहार केला जातो, तर त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला नॉनव्हेज बनवण्याची भांडे असतील किंवा खाण्याची भांडे असतील ही आपली वेगळीच ठेवलेली असतात आणि ती वेगळी ठेवून द्या की महिनाभर आपल्या घरामध्ये आता हे बनणार नाही आणि हे आपल्याला घ्यायचं नाही किंवा मग त्याच्यामध्ये चुकूनही कुणी मांसाहार किंवा शाकाहारी पदार्थसुद्धा खाणार नाही. या दृष्टीने आपल्याला त्या गोष्टी ज्या आहेत, त्या वस्तू ज्या आहेत त्या एका बाजूला ठेवून द्यायच्या आहे. त्याचबरोबर आपलं स्वयंपाकघर सर्वात प्रथम आपण जिथे नॉनव्हेज बनवतो तर ते स्वयंपाकघर स्वच्छ करा, कारण श्रावणाची सुरुवात अशी व्हायला नको की त्या दिवशी आपलं संपूर्ण घर जे आहे त्याच्यामध्ये नॉनव्हेज बनलेलं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये बनवलंच जात असेल, खरं तर अमावास्या तिथीला नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचं असतं, अमावास्या असेल पौर्णिमा असेल, परंतु तरीसुद्धा ही अमावस्या दीप अमावस्या आहे, या दिवशी जर तुमच्याकडे नॉनव्हेज बनलं असेल तर रात्रीच लक्षात ठेवा की आपल्याला श्रावणाची सुरुवात अशी खराब करायची नाही. आणि म्हणूनच हे जे स्वयंपाकघर आहे ते सर्वात पहिलं क्लीन करून घ्या, स्वच्छ करून घ्या. समोरच्या ज्या स्टाईल्स असतात आपल्या किचनच्या तर त्यासुद्धा आपल्याला स्वच्छ धुवायच्या आहे.
म्हणजे जे लोक नॉनव्हेज बनवतात घरामध्ये त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण श्रावणासारख्या पवित्र महिन्याची सुरुवात होणार आहे आणि मग आपण तसंच खराब आपलं घर ठेवू नये म्हणून आपण अमावस्येच्या दिवशी किंवा मग अमावस्येच्या रात्री जरी तुम्ही स्वच्छ केलं तरी हरकत नाही, पण ते स्वच्छ करूनच आपल्याला श्रावणाची सुरुवात करायची आहे. आणि दुसरा दिवस जो आहे, आता बघा श्रावणी सोमवारचं व्रत बरेच जण करतात, तर आता असं करणार आहे का की श्रावणी सोमवार उद्या आहे आणि आपण आज रात्रीचं अगदी 12 वाजेपर्यंत नॉनव्हेज खाणार आहात, तर हे अत्यंत चुकीचं ठरेल की तुम्ही दुसऱ्या दिवशी व्रत करायचं आणि अगोदरच्या दिवशी नॉनव्हेज खाणार. त्याच्यामुळे आषाढी अमावस्येला चुकूनही नॉनव्हेज खाऊ नका, कारण व्रत करण्याच्या आदला दिवससुद्धा आपल्याला व्रताचं काही नियम असतात तर ते पाळायचे असतात आणि म्हणून आपण चिकन मटन या गोष्टी ज्या आहेत त्या अगोदरच्या दिवशी खायच्या नाही आहेत. अमावस्या जेव्हा सोमवार येणार आहे, श्रावण सोमवार, तोच पहिला दिवस आपला श्रावणाचा असणार आहे, तो अत्यंत पवित्र असावा किंवा मग आपल्याला जर व्रत करायचं असेल तर अगोदरच्या दिवशी नॉनव्हेज खाऊन दुसऱ्या दिवशी व्रत करणं चुकीचं मानलं जातं. तर त्याच्यामुळे या गोष्टींची नक्कीच काळजी घेऊन आपल्याला हा श्रावण जो आहे तो सुरू करायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.